म्हणजे तेवीस तारखेला गुलाल तुतारीचा आहे गुलाल हर्षवर्धन भाऊंचा आहे हे ठामपणे सांगणाऱ्या सभेसाठी उपस्थित असणारे सगळे मान्यवर अजून तीन सभा करायच्या त्यामुळे हेलिकॉप्टरनी वेट टेक ऑफ करून अजून तीन सभा करायच्यात जाऊन त्यामुळे फार जास्त वेळ बोलणार नाही पण मगाशी हर्षवर्धन भाऊ जे म्हणाले त्या पद्धतीनं लोकसभेला गुलाबी जॅकेट वाले लोक विचारत होती कि दिवारचा जो सिनेमाचा डायलॉग जसा होता मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या है तस विचारलं जात होत आमच्याकडं केंद्रातली सत्ता आहे आमच्याकडं पैसा आहे आमच्याकडं मंत्रिपद आहे तुम्हारे पास क्या है आणि आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच सा उत्तर होत आमच्याकडे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब <प्राँगा> आहेत आज सकाळी खरं तर आलोय ते चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून आलोय आणि चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून आल्यानंतर ते येत असताना महाराष्ट्राच्या काळजावरची एक जखम पाहून आलोय भावांनो त्या संगमेश्वराच्या कसब्यातल्या सरदेसाईच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले छत्रपती संभाजी महाराजांनी समशेर उचलली तलवार उचलली तर लखलखती पृथ्वी निर्माण करणारा हा योद्धा पकडला कशामुळे गेला तर स्वार्थासाठी केलेल्या गद्दारी गेली चौदा पंधरा वर्ष छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका सातत्याने करत असताना ही जखम कायम काळजात भळभळती आज स्वतःच्या डोळ्यांनी पाहून आलो आणि महाराष्ट्रात आज पुन्हा तेच फितुरीचं पीक येत असताना आपल्याला ठणकावून सांगावं लागल किती बी गुलाबी रंग घेतला तरी गद्दारीचा कलंक लापणार नाही गेल्या दोन तीन दिवसात काही जणांनी भूमिका घेतली असेल आमच्यातलेच काही जण मलिदा गँगच्या नादी लागल्याचं कानावर आलं माझ्या पण त्याची काळजी करू नका महाराष्ट्रात लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जो काय निकाल दिला म्हणजे या लोकसभा मतदारसंघासाठी अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलं होतं प्रत्येक जण विचारायचा बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार बारामतीमध्ये काय होणार बारा हे प्रत्येक जण विचारत असताना तुम्हा सगळ्या बहादारांचं कौतुक केलं पाहिजे का तुम्ही तुतारी अशी वाजवली का अख्या देशात संदेश गेला की महाराष्ट्र हा पन्नास खोक्यात विकला जात नाही महाराष्ट्र ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या समोर झुकत नाही स्वाभिमानी मराठी माणूस उगाच पेटत नाही पण एकदा का तो स्वाभिमानाने पेटला कुणाच्या बापाच्यानी तो आवरत नाही हे तुम्ही दाखवून दिलं आणि म्हणूनच दोन जुलै दोन हजार तेवीस ला जेव्हा पक्ष फुटला हा पक्ष फुटल्यानंतर अनेकांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या पण आता गुलाबी जॅकेट वाल्यांना त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना भारतीय जनता पक्षाला सांगावं लागतंय गंमत बघा काय वाट लागायली गम्मत बघा जे विकासासाठी गेले होते मांडीला मांडी लावून महायुतीचं सरकार स्थापन केलं होत आणि जे येऊन विकासावर गप्पा हणत होते महार भारतीय जनता पक्षवाले येतात आणि सांगतात बटेंगे तो कटेंगे आणि गुलाबी जॅकेटवाल्यांना सांगावं लागतं हे आम्हाला मंजूर नाही आणि मान्य देवेंद्रजी फडणवीस टीव्हीवरच्या मुलाखतीत सांगतात नया वह। अरे पस्तीस वर्ष समाजकारणात राजकारणात काढलेल्या माणसाला देवेंद्रजींनी काल मीडिया समोर तुमच्या समोर सांगितलं ते नवीन आहेत पण जे कोणी बटेंगे ते कटेंगे सांगतायत त्यांना मला आवर्जून सांगायचंय की अरे तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतो आणि तुम्ही आम्हाला शिकवायला चालले होय बटेंगे तो कटेंगे पण त्यांना आपल्याला हे निश्चून सांगावं लागेल हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालतो हा महाराष्ट्र सर्व धर्म समभावाच्या विचारानं चालतो त्यामुळे बटेंगे तो, तो कटेंगे सारखी विषारी बीज तिकडं गंगा यमुने काठच्या भुसभुशीत मातीत उगवत असतील हा काळ्या पाषाणाच्या सह्याद्रीचा महाराष्ट्र आहे जिथं अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार सोळा आलुतेदारांना घेऊन स्वराज्याचं स्वप्न रचलं आणि म्हणून सांगतो ही निवडणूक आपल्या अस्मितेची आहे ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची आहे कारण हे जेव्हा सांगतात येऊन वेगवेगळे प्रचार केले जातात जातीवर प्रचार केला जातो धर्मावर प्रचार केला जातो पण कोणी जाती धर्मावर जेव्हा प्रचार करायला येतील तेव्हा त्यांना आवर्जून सांगा जर विकासासाठी तुम्ही गेल्या वेळी गद्दारी केली होती विकास म्हणजे फक्त इमारती बांधण रस्ते तयार करणं होत नाही विकासामध्ये माणसं उभी राहावी लागतात आणि जर महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जाते दोनशे शेतकऱ्यांचं सरळ रचलं जातं आणि दोनशे शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होतात कुठल्या विकासासाठी गुलाबी जाकिट घालता तुम्ही प्रश्न विचारावा लागेल म्हणजे दोन हजार चौदाला सोयाबीनचा भाव होता पाच हजार आठशे रुपये चौदा पासून पेट्रोल झालं दुप्पट डिझेल झालं दुप्पट डीएपीची बॅग झाली तिप्पट सोयाबीन गेलं पाच हजार आठशे वरून आता किती अडतीसशे चार हजार वर सोयाबीन आलं शेतकऱ्यांनी जगायचं कस आमच्या कांद्याला जेव्हा भाव मिळतो तेव्हा कांद्याची निर्यात बंदी केली पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि जे विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसले होते यातल्या एकाही नेत्याने आपल्या कांद्यासाठी आवाज उचलला नाही जेव्हा कापसाला भाव मिळत होता तेव्हा कापूस आयात केला सोयाबीनला भाव मिळायला लागला की सोयाबीन आयात करणार भाव मिळायला लागला की नेपाळून टोमॅटो आयात करणार आणि त्यामुळं जे भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून शेतकऱ्याच्या ताटात माती कालवतील ते गुलाबी असून इथं जांभळे त्यांच्या राजकीय स्वप्नांना मोठ माती दिल्याशिवाय आता गप्प बसायचं नाही एवढी गोष्ट लक्षात ठेवा पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय महाराष्ट्रातलं वातावरण तुम्हाला कळलं असेल लोकसभेला तुम्ही जो निकाल दिला तेव्हा मीडियातले आमचे सगळे बांधव म्हणाले की नाही नाही लोकसभेला माननीय पवार साहेबांची लाट होती जर लोकसभेला आदरणीय पवार साहेबांची लाट होती तर आज महाराष्ट्रात जवळपास सव्वाशे पेक्षा जास्त मतदारसंघातून जाऊन आलोय खात्रीने सांगतो लोकसभेला जर लाट होती तर आता सुनामी आली सुनामी त्यामुळं लक्षात ठेवा घड्याळ जरी चोरलेलं असलं आता तुम्ही ना राह आपली आई आजी आज मावशी काय सांगती बाळा चोरी करू नको चोरलेली गोष्ट अभिमानाने मिरवता येत जगाच्या पाठीवर एकमेव पक्ष आहे ते चिन्हावर मत मागतात पण त्याच्या खाली लिहावं लागतं चिन्ह न्याय प्रविष्ट त्यामुळे आपली आई आजी आज पावशी काय सांगती चोरलेली गोष्ट आता मी म्हणलं घडाक बागा किती भारी आहे आहे बर का सांगता येते मग जी गोष्ट चोरीची असते ती अभिमानाने मिरवता येत नाही आणि जी गोष्ट अभिमानाने मिरवता येत नाही त्याच्यावर जनता कधी विश्वास ठेवत नाही त्यामुळे ना अभिमानानं मिरवायची तुतारी ही स्वाभिमानाची तुतारी आहे ही महाराष्ट्र धर्माची तुतारी आहे ही निष्ठेची तुतारी आहे आणि म्हणून सांगतो परवा देवेंद्रजी फडणवीस यांनी विधान केलंय तुम्ही ऐकलं असेल सगळ्यांनी लय हुशार माणूस चांगलं बोलतोय म्हणजे कसं करेक्ट कळतं बघा त्यांनी परवा काय सांगितलं मी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे कोण बोललं आपण बोललो का कोण बोललं देवेंद्रजी बोलले देवेंद्र फडणवीस असं का बोलले तुम्हाला कळलं का कळतय का सरकारच येणार नाही तर मुख्यमंत्री कुठला आणि ही त्यांनी कबुली दिलेलीये दोन फुल एक हाफ मधल्या हाफ मुख्यमंत्र्यांनी कबुली देऊन टाकलेली आहे महायुतीच सरकार काय येत नाही त्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं आपण काय मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आणि म्हणून सांगतो भावांन कोणत्याही इतर प्रचाराला बळी पडू नका ही निवडणूक महाराष्ट्र धर्माची जेव्हा वीस तारखेला बाहेर पडायला तेव्हा बा पाठवा तो बाप ज्यांनी सावलीसाठी डोक्यावर छप्पर तयार केलेलं असतं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात हाडाची काळं केलेले असतात रक्ताचं पाणी केलेलं असतं पण पोरांचं सुख पाहिलेलं असतं विचार करा असा बाप आयुष्याच्या संध्याकाळी जर घराच्या अंगणात बसला आणि मागून कुणी अख्खं घर घेऊन गेलं तर त्या बापाला काय वाटेल मागून अख्खच्या अख्खं घर कोणी नेलं तर बापाला काय वाटेल अशीच परिस्थिती दोन जुलैला झाली होती ज्या आदरणीय पवार साहेबांनी पंचावन्न साठ वर्ष तुमच्या हितासाठी तुमच्या पीक पाण्यासाठी तुमच्या सुखासाठी तुमच्या भविष्यासाठी दिली होती त्या पवार साहेबांकडून पक्ष चिन्ह नेते सगळं एका क्षणात असं हिरावून नेलं तुमच्या माझ्या बाबतीत असं झालं तर एखादा माणूस कोलमडून पडल आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे बसले होते टक लावून की आता महाराष्ट्र शरण जाईल आता महाराष्ट्र गुडग्यावर येईल पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार मी लढणार आणि लढून जिंकव दाखवणार एवढंच सांगतो भावांनो उतार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसतं उतार वयातल्या बापाला हरू द्यायचं नसतं काही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या सुख होऊन व्हायचं असतं आणि ही निवडणूक त्या बापासाठी लढायची ज्यांनी कुणी पाठीत खंजीर कुपसला वार काळजावर झालाय पाठीत खंजीर कुपसलाय जखम काळजावर झालीय उत्तर द्यायचंय वीस तारखेला त्या बापाला आठवून बाहेर पडा आणि तुतारी वाजवल्याशिवाय तुतारी अशी वाजवा तुतारी अशी वाजवा का थांबली पाहिजे आणि महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुले राजर्षी शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा जागला पाहिजे महाराष्ट्र धर्म जागला पाहिजे महाराष्ट्राची भाकरी खाऊन जर कोण गुजरातची चाकरी करत असेल तर दाखवून द्यायची वेळ आलीये महाराष्ट्राचं पाणी काय असतं त्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काय असतो आणि जेव्हा विजय होतो तेव्हा तुम्हाला एवढंच सांगायचं भाऊंविषयी वेगळं काही सांगायची गरज नाही म्हणजे भाऊ निवडून आले म्हणजे पुढं काय हे तुम्हाला सांगायची आवश्यकता माणसं काय केलंय नशिबान असत म्हणजे भाऊंच्या डोक्या इंदापूरच्या डोक्यावरचा लाल दिवा तसाच राहील याची तुम्हाला सगळ्यांना मनोमन खात्री असेल हा जबाबदारी तेवढी आहे त्याच्या बरोबर दानका तेवढा द्यायचा लीड तेवढं आणायचं आणि प्रचंड मताधिक्यानं हर्षवर्धन भाऊंना पुन्हा महाराष्ट्राच्या प्रमुख नेतृत्वापैकी एक चेहरा म्हणून राजहंस भाऊ तुमच्याकडे राजकारणातला म्हणजे आमच्या सारखी माणसं सा लहानपणी मी सांगितलं त्या दिवशी इंदापूरच्या सभेत सुद्धा कलाकार होतो शिवनेर भूषण पुरस्कार द्यायला भाऊ मंत्री होते मंत्री आले होते आणि हर्षवर्धन भाऊनी स्वतःच्या हाताने जेव्हा डोक्यावर फेटा बांधला भाऊ आज मनापासून ऋण व्यक्त करतो तुमचे त्या दिवशी जेव्हा तुम्ही डोक्यावर तुमच्या हाताने फेटा बांधला तेव्हा आमची छाती चौडी झाली होती आज तुमच्या डोक्यावर पुन्हा एकदा आमदार की आणि त्या नंतरचा फेटा बांधला जावा यासाठी माझा उपयोग झाला यात मी कृतकृत्य मानतो त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगतोय रामकृष्ण हरी धन्यवाद जयशिवराय